नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय नेत्रालयातील उपलब्ध सुविधा फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी काच निदान व उपचार बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे सर्व इन्शुरन्स सुविधा उपलब्ध चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया आमचा पत्ता चार सात सात सहा प्लॉट नंबर एकशे अठरा दत्तनगर उमा कॉलेज समोर पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक क्रेडाई पंढरपूर या संस्थेच्या वतीने पंढरपूर शहरातील रेल्वे मैदानावर दिनांक एकोणीस ते एकवीस जानेवारी दरम्यान गृह उत्सव दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे गृह उत्सवाचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्रज्ञान मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे याप्रसंगी माजी आमदार प्रशांतराव परिचारक व क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत या गृह उत्सव प्रदर्शनामध्ये पंढरपुरातील सर्व बांधकाम व्यावसायिकांचे गृहप्रकल्प फ्लॅट्स रो हाऊस ओपन प्लॉट्स यांची माहितीही ऐकून ऐंशी स्टॉलच्या माध्यमातून प्रदर्शित केली जाणार आहे तसेच बांधकाम क्षेत्राला आवश्यक असणारे सळई सिमेंट रँग रंग वेअर आदी साहित्य व गृहकर्ज पुरवठा करणाऱ्या संस्था या सर्वांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून क्रेडाई पंढरपूरने प्रथमच या गृहोत्सवाचे आयोजन केले आहे याबाबत आज क्रेडाई पंढरपूरच्या वतीने पत्रकार परिषद घेत माहिती देण्यात आली पंढरपूर कडाईतर्फे नमस्कार मी मुकुंद कळवे इमिजिएट पाच प्रेसिडेंट पंढरपूर कडाई आम्ही पंढरपूर कडाईमध्ये प्रथमच पंढरपूर शहरामध्ये प्रॉपर्टी एक्सपो गृहोत्सव दोन हजार चोवीस या नावानं आयोजित केलेलं आहे ग्राहकांचा इथे एकाच छताखाली सगळे प्रोजेक्ट बघायला मिळून खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि ग्राहकांनी याला बळबळून प्रतिसाद द्यावा ही मी क्रीडाई पंढरपूरतर्फे त्यांना विनंती करत आहे क्रीडाईमध्ये का तर क्रीडाई हे तो भरोसा आहे आमचं हे ब्रीदवाक्य आहे क्रीडाई मेंबर असेल तर तिथं लोकांची कुठलीही फसवणूक होणार नाही तिथं तुम्हाला लीगल प्रोजेक्ट जे महारेरामध्ये रजिस्टर्ड आहेत तेच प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतील आणि सप्लायर्स म्हटलं तर आम्ही सगळे सप्लायर्स हे ब्रँडेड मटेरियल सप्लायर्स आहेत त्याच्याबरोबर आम्ही बँका ज्या ठेवल्या हो आहेत म्हणजे तिथं तुम्हाला हाऊसिंग लोन कमी दरात उपलब्ध करून देईल ह्याचं तुम्हाला बेनिफिट मिळेल येस नमस्कार मी अमित शिरगावकर प्रेसिडेंट क्रीडाई पंढरपूर पंढरपूरमध्ये आपण दिनांक एकोणीस जानेवारी ते एकवीस जानेवारीमध्ये गृहोत्सव म्हणून वास्तुप्रदर्शन करत आहोत त्याच वास्तुप्रदर्शनात एका छताखाली जवळपास आपल्याला फ्लॅट्स बंगलोज ओपन प्लॉट्स व तसेच बांधकामाला लागणारे साहित्य याच्या सर्व पूर्ण ऐंशी स्टॉलमध्ये तुम्हाला एक्झिबिशन बघायला मिळेल त्यावेळेस सर्व लोकांनी आवर्जून तिथे उपस्थित राहावे आणि त्याला लाभ घ्यावा एकोणीस जा, जानेवारीला माननीय चंद्रकांतदा पाटील यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे साडे दहा वाजता सकाळी दहा ते संध्याकाळी दहापर्यंत आपण हे प्रदर्शन ओपन ठेवलेलं आहे आणि ते विनामूल्य आहे त्यामुळे सर्व लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा मी सर्व लोकांना विनंती करतो